नमस्कार फ्रेंड्स, मी Marathi serial act मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. mulgizaliho या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, साजिरी ही गोजिरीची समजूत घालत असते आणि इकडे डॉक्टर शौनकला सांगत असतात की गोजिरी तुमच्या दोघांच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहे, तरी तुम्ही दोघांनीही प्रॉपर तिला वेळ देणं गरजेचं आहे. तेवढ्यात शौनकला फोन येतो. शौनक साजिरीला म्हणतो, डॉक्टर औषधांचं सांगत आहे तेवढं ऐकून घे, मी आलो, एक महत्त्वाचा कॉल आहे. आणि शौनक फोनवर बोलण्यासाठी बाहेर निघून जातो. इकडे शौनकला कल्याणीने कॉल केलेला असतो आणि कल्याणी शौनकला म्हणते, तुला कळतंय का तू रात्री गेलेला आहेस? अगं मी इथेच आहे, आत्ता गोजिरी शुद्धीवर आलेली आहे, मी तुला सांगितलं होतं ना मी रात्रभर इथेच राहणार आहे. तेवढ्यात केदार तिथे येतो आणि शौनक कॉल कट करण्याच्या मार्गावर असतो. कल्याणी म्हणत असते, तू आत्ताच्या आत्ता घरी ये, इथलं गोजिरीचं झाल्याशिवाय तिला बरं वाटल्याशिवाय मी घरी येणार नाही असं शौनक तिला म्हणत असतो. आणि एवढं बोलून शौनक कॉल कट करतो. कल्याणी बोलतच राहते. केदार कल्याणीला म्हणतो, काय झालं? तेवढ्यात कल्याणी म्हणते की हा म्हणतोय येणार नाही. केदार म्हणतो, अगं तो तिचा बाप आहे आणि त्याला तिच्या मुलीची काळजी वाटणार हे एवढं लक्षात ठेव. आणि तो कल्याणीची समजूत घालतो. आणि आपल्याला इकडे पाहायला मिळतं भूषण आणि त्याची आबाताई दोघे बोलत आहेत. भूषणच्या आबाताईला खूप राग आलेला आहे आणि काय ठरवलं आहेस भूषण तू, आणि तुला वाटतं का हे लग्न तुझं होणार आहे? विचार कर जरा, कसं आहे बघितलं आहे ना त्या शौनकच्या घरी, हे तिथं गेले, राडा घातला, त्यांनी त्या मुलीच्या घरातल्यांची माफी मागितली आणि झालं लग्न मोडलं, झालं साखरपुडा मोडला आणि उद्या आपल्या बाबतीतच असं झालं तर? भूषण म्हणतो, ताई अगं नाहीये, साजिरीने मला स्पष्टपणे सांगितलं आहे. तर विभाताई म्हणते, तुला कळत नाहीये, तुझ्या लक्षात येत नाहीये. आणि शौनक गोजिरीसाठी एकत्र येऊ शकतात. आणि विलास पाटलांना तरी वाटलं असेल की तू त्यांच्यासाठी योग्य आहेस, तरी पण तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, कितीही झालं तरी शौनक हा गोजिरीचा बाप आहे. ते गोजिरी बोलली की मला शौनक म्हणूनच बाबा हवा आहे, तर काय करणार आहेस तू? आता भूषणच्या मनामध्ये एक राग निर्माण झालेला आहे आणि तो शौनकच्या बाबतीत निगेटिव्ह झालेला आहे. इकडे आपल्याला पाहायला मिळतं साजिरी आणि गोजिरी बसलेले असतात. तेवढ्यात तिथे शौनक येतो आणि शौनक बोलतो, गोजिरी बाळा मी जरा घरी जाऊन चेंज करून येतो. त्यावर गोजिरी शौनकला म्हणते, नाही गोबरे अंकल, तुम्ही आता कुठेही जायचं नाही, तुम्ही एकदा गेला की परत येत नाही, मला माहीत आहे. तर शौनक म्हणतो, अगं मी तुला प्रॉमिस करतोय, नक्की येतो मी परत. तर गोजिरी म्हणते, तुम्ही मागच्या वेळेला पण मला प्रॉमिस केलं होतं की तुम्ही मला भेटायला येणार.
पण तुम्ही काही आला नाही. मग गोजिरी तिच्या हाताची हालचाल करायला लागते आणि ती म्हणू लागते, मला माहीत आहे की तुम्ही येणार नाही. डॉक्टर म्हणतात, तसं बाळा नाही करायचं, हाताची हालचाल नाही करायची. तुझे बाबा सांगतायत ना घरी जाऊन येतो, मग त्यांना चेंज करून येऊ देत ना घरी जाऊन. मग डॉक्टर तिला समजवतात, तू स्ट्रॉंग गर्ल आहेस का नाही, तू सुपर स्ट्रॉंग गर्ल आहेस की नाही, मग असं नाही करायचं. तर गोजिरी म्हणते, गोबरे अंकल खरंच येणार ना तुम्ही परत? तेव्हा शौनक म्हणतो, हो येणार, नक्की येणार. मला चेंज केलं पाहिजे की नाही? मी कालच्या प्रोग्रॅमसाठी हे कपडे घातले होते, मी अजून चेंज केलं नाही. काल रात्री दिवसभर मी इथेच होतो, मग मला चेंज करायला हवं की नाही? मग डॉक्टर पण समजूत घालतात. मग आपल्याला इकडे पाहायला मिळतं, बाहेर आर्या, साजिरी आणि उमा ह्या बोलत असतात. साजिरी बोलते की डॉक्टरांनी असं सांगितले आहे की काहीतरी झालं तरी तिच्यासोबत तिचे बाबा आणि आई दोघेही असले पाहिजेत. दोघांचीही तिला तेवढीच गरज आहे. समजा तिच्या हाताची हालचाल झाली तर तुम्ही सगळेच घरातले जबाबदार असणार आहात आणि तिने आराम करणं खूप गरजेचं आहे. आणि यावेळेला पॅनिक होणं, हट्टी होणं हे सुद्धा होऊ शकतं. पण साजिरी म्हणत असते, काहीही झालं तरी मी शौनकसोबत राहणार नाही. मी गेले 5 वर्ष झालं मी माझ्या मुलीला एकटीनं सांभाळलेलं आहे. लगेचच आर्या म्हणते, साजिरी असं नको करूस, अगं हीच तर संधी आहे तुला आणि शौनकला एकत्र येण्याची. शौनक त्याच्या बाजूने खूप प्रयत्न करतोय, साजिरी असं नको करूस. उमा पण साजिरीला समजवत असते, पण साजिरी काही ऐकत नसते. त्यावर उमा म्हणते, साजिरी आणि आर्या तुम्ही दोघी खाऊन या बरं, मी आहे इथे गोजिरी बरोबर. तुझ्या आता आजी आजोबा आलेले आहेत ना, त्यांनाही तुला भेटायचं आहे. इकडे शौनकच्या घरामध्ये सगळे बसलेले असतात आणि तेवढ्यात दिव्या म्हणते, आत्तू मला तुझ्यासोबत थोडं बोलायचं आहे. त्यावर दिव्या बोलते, आत्तू शौनक अजूनही आलेला नाही. शौनक हा हॉस्पिटलमध्ये आहे आणि मला तुम्ही सर्वजण खूप टेन्शनमध्ये दिसत आहात. लक्षात येतंय का मला काय म्हणायचं आहे? सगळेच हा दिव्या बोल, तुला नक्की काय म्हणायचं आहे? कल्याणी पण म्हणते, बोल तुला काय बोलायचं आहे? त्यावर दिव्या म्हणते, तुम्हाला लक्षात येतंय का तुम्ही काल एवढं सगळं लग्नाचं ठरवलं, एवढ्या चांगल्या घरची तू शौनकसाठी सोयरीक आणली, मुलगी ही सगळं व्यवस्थित आहे, पण काय झालं? पण जेव्हा त्यांना साजिरी आणि गोजिरीबद्दल समजलं तेव्हा ते म्हणजे शौनकचा भूतकाळ समजला तेव्हा ते लग्न मोडून गेले. पण आतू तुझ्या का लक्षात येत नाही? मी आहे नाही ते, तू माझ्यासोबत का लावून नाही दिलं शौनकचं लग्न? काय कमी आहे असं माझ्यात? तर कल्याणीला धक्का बसतो. हो, लगेच वैशाली म्हणते, हो मलाही पटतंय दिव्याचं म्हणणं, कारण शौनकसोबत तर हे लग्न लागलं असतं तर आपल्याला एवढे फेस करायलाच लागले नसते. आणि हे सर्व चाललेलं आहे ना टेन्शन टेन्शन, हे आपल्याला आता झेपतंय का ह्या वयामध्ये? ताई, तुला समजतंय का? हे टेन्शन सहन होतंय का? आता आपलं वय होत चाललेलं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये फक्त टेन्शन, सगळ्यांची तोंड घरामध्ये फक्त पडलेली असतात. राजन म्हणतो, काल सर्वजण आपण आनंदात होतो, पण आज सुतक लागल्यागत सगळ्यांची तोंड पडलेली आहेत. तर वैशाली म्हणते, मला असं वाटतं की आपण शौनक आणि दिव्याचं लग्न लावायला पाहिजे होतं. साजिरीच्या आधी तर हा निर्णय आपण घेतला असता तर ही वेळ आपल्यावर आलीच नसती. केदार आणि सर्वजण विचार करत आहेत. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, शौनक घरी येतो आणि कल्याणी त्याला म्हणते, हे बघ, मी ज्या मुलीचा फोटो दाखवील त्या मुलीशी तू आता गुपचूपपणे लग्न करायचं आहेस आणि तुझ्या आयुष्यातून साजिरी आणि गोजिरी या दोघींना सुद्धा काढून टाकायचं आहेस. त्यांच्यामध्ये अडकलेला मला तू आता नको आहे. जेव्हा कल्याणी शौनकला सांगत असते तेव्हा शौनकला धक्का बसतो, पण ज्या वेळेला तो नंतर उत्तर देतो त्यावेळेला सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरलेली असते. मी त्यांचा विचार माझ्या मनातून काढून टाकू शकत नाही, पण मी आता गोजिरीसोबतच राहणार आहे, कारण गोजिरी माझी मुलगी आहे. हा माझा हक्क आहे आणि मी आता तुमच्यासमोर पण नसणार आहे, कारण मी हे घर सोडून कायमचं आता निघून जाणार आहे. आणि जेव्हा हे सगळ्यांना कळतं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण शौनकने हा निर्णय घेतलेला आहे की तो जहागीरदारांचं घर सोडून आता निघून जाणार आहे. आणि दिव्याच्या स्वप्नांचा पुन्हा एकदा चुराडा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. कल्याणीकडे आता बोलायला काही शब्दच नसतात, कारण ती आता शौनकला काहीच बोलू शकत नाही, कारण शौनकचा निर्णय त्याने तिला सांगितलेला असतो. तेवढ्यात वैशाली म्हणते, माफ कर देवा, मी साजिरी आणि शौनकला एकत्र आणण्यासाठी हे खोटं बोलत आहे. मी मुद्दामच सांगितलं आहे, दिव्यासोबत शौनकचं लग्न झालं असतं तर बरं झालं असतं. मी मुद्दामच दिव्याला पाठिंबा देत आहे, पण मला माहीत आहे या सगळ्याचा परिणाम आता असा होणार आहे की साजिरी आणि शौनक आता एकत्र येणार आहेत. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब.